मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. देवकीचा ताना बाळ यशोदेच्या घरी आला. देवकीचा ताना बाळ यशोदेच्या घरी आला. यशोदेच्या घरी आला. देवकीच्या डोळ्यातून वाहे आसवांची धार. देवकीच्या डोळ्यातून वाहे आसवांची धार. घेतलं कडेवरी नाही पुरवले हट्ट. नाही घेतलं कडेवरी नाही पुरवले हट्ट. नाही पुरवले हट्ट. सुदेवा घेऊन जावा बाळ आपलं गोकुळात. देवा घेऊन जावा बाळ आपलं गोकुळात. बाळ आपलं गोकुळात. भेट झाली नंदा घरी बाळ खेळत यशोदेच्या मांडीवरी. भेट झाली नंदा घरी बाळ खेळत यशोदेच्या मांडीवरी. बाळ खेळत यशोदेच्या मांडीवरी. देवकीच्या तान्या बाळा यशोदेच्या घरी आला. देवकीचा तान्या बाळा यशोदेच्या घरी आला. या गया गवळणीनो पाळणा सजवूया. या गया गवळणीनो पाळणा सजवूया. पाळणा सजवूया. मलमली कपडे घालू दही दूध मोद भरू. मलमली कपडे घालू दही दूध मध भरू. दही दूध मध भरू. देवकीच्या तान्या बाळा यशोदेच्या घरी आला. देवकीच्या तान्या बाळा यशोदेच्या घरी आला. कृष्ण नाव ठेवले जू बाळा जू रे. कृष्ण नाव ठेवले जू बाळा जू रे. जू बाळा जू रे. बाळाचं गोजिरवाणी रूप गवळणी हरल्या तान भूक. बाळाचं गोजिरवाणी रूप गवळणी हरल्या तान भूक. जू बाळा जू रे जू बाळा जू जू. आणि ओढा पाळण्याची दोरी. गवळणी ओढा पाळण्याची दोरी. घरी आला माझ्या सावळा हारी. घरी आला माझ्या सावळा हारी. देवकीचा ताना बाळ यशोदेच्या घरी. देवकीचा ताना बाळ यशोदेच्या घरी. नाव ठेवलं श्रीकृष्ण जुबाळा जुरे. नाव ठेवलं श्रीकृष्ण जुबाळा जुरे. जुबाळा जुरे. धन्यवाद.